Hello, welcome back to Priyanka's vlog. तर गुड मॉर्निंग. आज मी सकाळी सकाळी व्हिडिओ बनवायला सुरुवात केली. तर श्री स्वामी समर्थ. आणि ना काल ना मी भांडी खरेदी केली, तो व्लॉग बनवला आहे, नक्की जाऊन बघा. आणि छान तुम्ही असा रिस्पॉन्स दिलेला आहे, मला छान छान कमेंट पण आलेल्या आहेत. तर एका ताईंनी मला आहे ना असं कमेंट केली होती की तुम्ही तुमचा जो फ्रीज आहे त्याचा मला रिव्ह्यू द्या, तर आणि प्राईस वगैरे सांगा, कारण मला पण घ्यायचा आहे, असं त्या बोलल्या. तर ना मी ना फ्रीज घेऊन एक वर्ष झालं आहे, तर त्याचा मी व्हिडिओ बनवला होता तेव्हाच, जेव्हा नवीन घेतलं तेव्हा मी पूर्ण फ्रीजचा रिव्ह्यू दिलेला होता. तर तो व्हिडिओ ना मी त्या ताईंना सांगितलं की माझा तो व्हिडिओ तुम्ही लिंक त्यांना शेअर केली आणि म्हटले तो व्हिडिओ जाऊन बघा. तर मला असं म्हणायचं की जेव्हा आपण म्हणजे यूट्यूबवरती व्हिडिओ वगैरे व्लॉग वगैरे बनवतो तर काय काय म्हणजे कधीही डिलीट करायचे नाही, भलेही त्याला व्ह्यू नाही आले तरी चालेल. कारण आहे ना मग म्हणजे त्यावेळेस अपलोड केलं आहे तेव्हा व्ह्यूज नाही आलेत, पण नंतर एक वर्षांनी किंवा मग 2 वर्षांनी किंवा 6 महिन्यांनी असे त्याला व्ह्यूज नक्कीच येणार. तर माझ्या तेव्हा मला त्या फ्रीजच्या रिव्ह्यूला व्ह्यूज नव्हते, पण आता त्याला इतकं छान व्ह्यूज यायला लागले. आणि काल त्या ताईंनी मला सांगितलं की त्या फ्रीजचा तुमचा रिव्ह्यू द्या, प्राईस वगैरे सांगा. तर मला ते म्हणजे माझा तो व्हिडिओ होता तर त्यांच्या फार कामी आला तो, त्यामुळे ना म्हटले चला आपले व्हिडिओ म्हणजे कोणाला ना कोणाला कामं येत आहेत. मी ना घरीच आवळा कँडी बनवली आहे, तर मी ना त्याची रेसिपी तुम्हाला ना पुढे व्लॉगमध्ये ना अटॅच करते. प्रोसिजर आहे ना त्याची जरा आहे, लेंदीच आहे, पण आवळा कँडी खूप मस्त होते बरं का. मी बनवली तर माझी पण खूप छान झाली आणि फर्स्ट ट्रायमध्ये. तर मी आता तुम्हाला ना त्याची रेसिपी दाखवते पुढे व्लॉगमध्ये, कंटिन्यू राहा आणि अजिबात स्किप वगैरे करायचा नाही, नाही तर तुम्हाला आवळा कँडीची रेसिपी जराही स्किप केलं तर तुम्हाला अजिबात तुमची आवळा कँडी चुकू शकते. त्यामुळे तुम्ही अजिबातही स्किप करू नका. मी पुढे आवळा कँडीची रेसिपी तुम्हाला.
पूर्वीला द्राक्ष घेऊन जायचे होते टिफिनला, तर तिचं चाललं होतं मम्मी मला टिफिनला द्राक्ष दे म्हणून. तर मग मी काय केलं, तिला द्राक्ष देण्याआधी पहिले एका भांड्यामध्ये ना पाणी घेतलं आपलं साधं आणि त्यामध्ये ना मीठ टाकून ना हे द्राक्ष आहे ना स्वच्छ असे धुवून घेतले. कारण ना द्राक्षांवरती खूप अशी फवारणी वगैरे केलेली असते, तर ती फवारणी जे औषधं वगैरे असतात ते फवारणीचे ते काय आपल्या आरोग्यासाठी चांगली नसतात. त्यामुळे काय करायचं की जेव्हा कधी द्राक्ष घेऊन याल मार्केटमधून तेव्हा पहिले मिठाच्या पाण्याने असे धुवून घ्यायचे, नंतरच खायचे. आणि लहान मुलांना पण तसंच द्यायचे, डायरेक्ट द्राक्ष घेऊन आणि खायचे नाही. तर सगळ्यांना तर माहीत आहे. तर इथे बघा उर्वी कशी हाय करते सगळ्यांना, तिला खूप आवडतं असं. आणि आता ना तिला सगळं कळायला लागले हळूहळू, तर ना ती लाजते पण अशी खूप. आता जास्त काही बोलत नाही ती एवढी, फक्त तिच्या मध्ये मध्ये चालू असतं की माझा व्हिडिओ बनव, माझा व्हिडिओ बनव असं करत असते ती फक्त. आणि बघा काय दाखवते ती, काय माहिती, काहीतरी घेतलं आहे आणि ते तुम्हाला दाखवते आहे. तर इथे मी तिचे ना द्राक्ष स्वच्छ धुवून घेतले आणि तोडून आणि ना तिला टिफिनला देणार होते. तर प्रत्येक वेळेस विनेगर काय अवेलेबल नसतं प्रत्येकाच्या घरामध्ये, तर आपण आपल्या असं साध्या मिठाच्या पाण्याने धुवून घेतलेले की केव्हाही चांगलेच, नाही का. तर खूप द्राक्ष कधी कधी ना काही द्राक्ष ना खूप आंबट आणि ना तुरट वगैरे पण लागतात. तर हे ना मिठाच्या पाण्यामध्ये जर धुवून घेतले ना किंवा मग वरतून मीठ टाकून जर खाल्ले ना तर एक मस्त अशी टेस्ट येते.
हे बघ उर्वी, इकडे बघ, हे एवढे सगळे नाही देणार हं?
नाही, एवढे द्या.
एवढे नको का?
नको.
थोडेसे. बस का? बस ना? थांब मग, चम्मच ठेवू दे ना त्याच्यामध्ये मला.
मम्मा, झाकण लावता.
कर बंद.
इकडं पाय.
हे बघ, असं असं लावायचं. थांब.
इकडं पाय, लावता येते.
थांब बेटा, व्यवस्थित नाही लागलंय ते.
अगं लागलं नाही अरे.
हा?
लागलं ना. असे असे लाव.
ठीक आहे, घे तुझा टिफिन बॉटल, चल.
मी मस्त असं ना भोपळ्याची भाजी बनवली होती शेंगदाण्याच्या पेस्टमध्ये. शेंगदाण्याची पेस्ट बारीक करून शेंगदाणे आणि ते मी भोपळ्याच्या भाजीला असे सरभरीत अशी भाजी बनवली होती भोपळ्याची. तर याला तुम्ही असं गावाकडे कालवणही बोलतात, असं शेंगदाण्याच्या पेस्टमध्ये बनवलेल्या भाजीला कालवणही बोलतात. तर मस्त अशी मी भाजी बनवली होती भोपळ्याची. आणि त्यानंतर आहे ना मी इथे ना <coughs> मेथी आहे ना ती निसून घेतली. मेथीचे पानं मी ना ते देठं काढून आहे ना पानं पानं बाजूला करत होती, कारण मला आहे ना काहीतरी त्याचं बनवायचं होतं म्हणून म्हटले चला आपण वेळ आहे तर आपण याची पानं पानं सेपरेट करूया. आणि मग मी ते असं सेपरेट करून घेत होती. इथे बघा मी ना 9-10 असे आवळे घेतलेले आहेत आणि ते आवळे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तर आता तर आवळ्यांचा सीझन तर संपलेला आहे, पण मला मार्केटमध्ये भेटले होते, एक लास्ट राहिले होते ते मी घेऊन आली. आणि इथे बघा आता मी स्टीमरमध्ये पाणी ठेवलेलं आहे. तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे मी आवळा कँडी बनवणार आहे असं सांगितलं. तर बघा स्वच्छ धुवून घेतले आणि ही जी आपली प्लेट आहे स्टीमरची, त्या स्टीमरच्या प्लेटमध्ये हे सगळे आवळे ठेवून घेते. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर, व्हिडिओ इथपर्यंत आलात आणि आवडला असेल तर प्लीज लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करा. ठीक आहे, तर अशी प्लेटमध्ये ठेवून घेतले मी आवळे. आणि ठेवल्यानंतर काय करायचं आहे, ही प्लेट डायरेक्ट आहे ना पाणी गरम झाल्यानंतर स्टीमरचं प्लेट अशी ठेवून द्यायची आणि 15 ते 20 मिनटासाठी आपल्याला हे आवळे बॉईल करून घ्यायचे आहे. जास्तही बॉईल करायचे नाही आहे, नाहीतर मग ते पूर्ण मॅश होतील. असे बटाट्यासारखे बॉईल नाही करायचे, फक्त 15-20 मिनटं ठेवायचे आहे बॉईल करायला. बॉईल झाल्यानंतर बघा आपलं थंड झाल्यानंतर त्याच्या ॲटोमॅटिकच अशा बघा खापा होऊन निघत आहे. तर त्या खापा अशा बाजूला बाजूला करायच्या आणि ती बी बी पण काढून घ्यायची. यांना जास्त बॉईल करायचं नाही, जर जास्त बॉईल केलं तर ते मॅश होऊन जातं पूर्ण बटाट्यासारखं असं पूर्ण, आणि त्याच्या मग खापा तयार होणार नाही. आपल्याला कँडी बनवायची तर मग असंच 15-20 मिनटंच बॉईल करून घ्यायचं आहे. तर हे लक्षात ठेवायचं, जास्त काही बॉईल करायचं नाही. आणि मी दाखवल्याप्रमाणे तुमच्याही देखील अशाच ह्या आवळ्याच्या खापा निघाल्या पाहिजे. जर नाही निघाल्या तर मग त्याची कँडी तयार होणार नाही, एवढं काळजी घ्यायची आहे. आणि हे बघा, असं मी या खापा आहेत या बाजूला करून घेतल्या. प्रत्येक आवळ्याच्या 9-10 आवळे होते माझ्याकडे. तर तुम्ही जास्त प्रमाणामध्ये पण आवळे घेऊन आणि बॉईल वगैरे करून घेऊ शकता. हे बघा किती व्यवस्थित निघता आहेत, अशा अजिबातही तोडायचं नाही आहे, व्यवस्थित काढायच्या आहेत. मी बाजूला करून घ्यायची आहे. बाजूला केल्यानंतर ती बी, त्या सगळ्या बिया काय करायच्या आहेत, आपल्या एका कुंडीमध्ये सेपरेट असं माती घेऊन आणि त्या कुंडीमध्ये या बिया टाकून द्यायच्या आणि त्याचं कुंडीत झाड वगैरे त्याचं येईल आवळ्याचं. ट्राय करून बघा. आणि बघा हे बघा सगळं मी तुम्हाला खापा दाखवते मी काढून, अशाच पद्धतीने काढायचे आहे तुम्ही. आणि नाही तुम्ही साखरेच्या पाकामध्ये किंवा गुळामध्ये पण करू शकता. तर मी आता तुम्हाला ना साखरेच्या पाकेमध्ये दाखवते कसं करायचं ते. हे बघा सगळे माझ्या 9-10 आवळ्यांच्या खापा काढून झाल्यात. आणि आता काय करायचं, यामध्ये ना साखर ॲड करायची आहे. बघा व्यवस्थित असे आपले आवळे बॉईल पण झाले, खापा निघाल्या पण आहे. आणि आता काय करायचं, यामध्ये साखर ॲड करूया. जेवढ्या आवळे आहेत त्या प्रमाणामध्ये तुम्ही साखर घ्यायची आहे, त्या प्रमाणामध्ये तुम्ही साखर ॲड करू शकता. त्यामध्ये गुळाचं पण तसंच आहे, गूळ पण तुम्ही तसंच पद्धतीने ॲड करू शकता. मग मी इथे काय केलं, तर कमी आवळे होते त्यामुळे 2-3च चमचे मी साखर ॲड केली.
नंतर पूर्ण ना काय करायचं की 2-3 दिवस हे ना साखर आहे ना, जसं आपण लोणचं कसं मुरत ठेवतो ना, तसं 2-3 दिवस साखरेच्या पाकीमध्ये हे मुरत राहील आणि त्यानंतर त्याला पाणी सुटेल, म्हणजे त्याचा जो पाक होईल, साखरेचा पाक तयार होईल. तर काय करायचं आहे, तो साखरेचा पाक जो आहे ना गाळून घ्यायचा आहे, म्हणजे हे सेपरेट करायचं आहे, आपले कँडी बाजूला करायची आणि हे पाणी साखरेचा पाक जो आहे तो बाजूला करून घ्यायचा आहे. आणि जेव्हा तुम्ही हे मिक्स केलेत ना, तर हे 3 दिवस आहे ना रोज हलवत राहायचं आहे. म्हणजे पहिल्या दिवशीही पहिल्या दिवसापासूनच वर खाली करून घ्यायचं, दुसऱ्या दिवशी सेम वर खाली करून घ्यायचं, तिसऱ्या दिवशी आणि चौथ्या दिवशी काय करायचं आहे की हे सगळं जेव्हा तुम्ही हे गाळून घ्याल साखरेचं पाक त्या कँडीमधून, तेव्हा काय करायचं, एक संपूर्ण दिवस उन्हामध्ये ठेवायचं आहे ही कँडी आणि पूर्ण त्याला उन्हामध्ये किंवा तुम्ही घरात आतमध्ये सावलीमध्ये पण ठेवू शकता. आणि 3 दिवसानंतर तुम्हाला दाखवले मी, चौथ्या दिवशी गाळून घेतल्यानंतर हे बघा आपली ही कँडी तयार झालेली आहे. आणि यावरती मी पिठी साखर आणि आपला चाट मसाला ॲड केला आहे आणि आपली कँडी रेडी आहे. खूप मस्त लागते खायला, तुम्ही नक्की ट्राय करा. खूप सोपी रेसिपी आहे, तुम्हाला दाखवलेली आहे. तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल तर व्लॉगला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. बाय.